छप्पन्न नग मातीच्या घागरी Hirehabbuu यांच्याकडे सुपूर्द. आज सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेमध्ये उत्तर कसब्यातील कुंभार प्रमुख मानकरी म्हेत्रे कुंभार यांच्या उपस्थितीत सकाळी साडेआठ वाजता मानकरी Mallikarjun Mhetre कुंभार यांच्या निवासस्थानी गणपतीचं पूजन आणि सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमेचं पूजन करून दिवे घालण्याचा कार्यक्रम झाला. त्यानंतर पूर्वापार चालत आलेल्या परंपरेनुसार छप्पन्न नग मातीच्या घागरी योगीराज कुंभार यांच्याकडून यात्रेचे प्रमुख मानकरी Hirehabbuu यांच्याकडे सुपूर्द करण्यात आल्या.
ओम शिवाय नमः. ओम शिवाय नमः. ओम शिवाय नमः. शोभितलिंगं जन्मज दुःख विनाशकलिंगं तत्प्रणमामि सदा शिवलिंगं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अष्टदरिद्र विनाशकलिंगं तत्प्रणमामि सदा शिवलिंगं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
मी महादेव शिवलिंग कुंभार. मी कुंभार परिवाराकडून यात्रेमध्ये धार्मिक विधीमध्ये सहभाग असतो. आज दिनांक दहा एक दोन हजार सव्वीस ग्रामदैवतांची यात्रा योगदंडाच्या पूजनाने सुरुवात होते. त्या अगोदर कुंभार कुंभारवाड्यात छप्पन मागरी मातीच्या घागरींची विधिवत पूजा करून त्या मिरवणुकीने Hirehabbu परिवाराकडे सुपूर्द करण्याचा कार्यक्रम होतो. त्यानंतर बारा तारखेला अडुसष्ट लिंग म्हणजे एंडी मज्जलचा कार्यक्रम होतो. तेरा तारखेला अक्षराचा कार्यक्रम होतो आणि चौदा तारखेला होमविधीचा कार्यक्रम होतो असे आणि पंधरा तारखेला दारू काम होतो. असे यात्रेचे धार्मिक विधी पार पडत असतात. त्यामध्ये आमचा कुंभार परिवाराचा सहभाग असतो.
कुमार व कुंभार कन्या या परिवाराकडून Hirehabbu यांना छप्पन घागरीचं आज सुपूर्द केले. ही एक प्रथा आहे. जो जो घागर देतात तो घागर आम्ही एंडी मंजल दिवशी तेलासाठी वापरतो आणि दुसऱ्या दिवशी अक्षरासाठी वापरतो. ही परंपरा आहे. त्याच्यानंतर बारा तारखेपासून यात्रेला सुरू होत आहे. बारा अकरा तारखेला रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी सांज चढण्याचा कार्यक्रम. त्याच्यानंतर बारा तारखेला सकाळी नेहमीप्रमाणे येणी मजल नंदीध्वज मिरवणूक निघतात. तेरा तारखेला अक्षता, चौदा तारखेला होम, पंधरा तारखेला शोभेचे दारुकाम आणि सोळा तारखेला कपडकळे आणि असा सहा दिवसाचा कारण कार्यक्रम सुरू आहे.
हॉटेल सेंटर पॉइंट Solapur शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉइंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय. डिलक्स रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, अलिशान सूट्स, फॅमिलीसाठी स्टुडिओ रूम, सर्व एसी रूम्स, पाच हजार square feet, secured parking, car rental service, complimentary breakfast, मोफत वायफाय. पत्ता हॉटेल सेंटर पॉइंट, सात रस्ता, बिग बाजारच्या समोर, Solapur. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पासष्ट अठ्ठावीस पंचाहत्तर. व्यवसाय, कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉइंट, आरामाचा विश्वास.